आज माझी जुनी मैत्रीण मला भेटली होती मी पुढे आलो तरी पण माझ्याकडे वळून वळून माग माग बघत होती अस वाटत होत जुन्या सिम कार्ड मध्ये अजून थोडा थोडा बॅलन्स हाय वाटत हो शेवंतीच्या झाडाची फुलं थोड्याला जाता ना हा हा मग काय आलं त्याच शेवंतास घरी <laughs> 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 कशाला आली होती कशाला कशाला तुमच्या नावाना खड पडायला <laughs> ना काय बनव अगं बनव गे बिंदास काय का बनवी तू सगळं चांगलंच असतंय मस्त एकदम बनव मग सासरवाडी बरा भाजी खेळत नाही तिथं बरं सारखं लागत आहे ना कशतर झाले हो मी हो, एक चांगली अशी ना ऑनलाईन बॅग बघितली मस्त लेदर कंपनीची दीड लाखाची आहे जरा पण घ्या ना जरा मला खूप आवडली ती दीड लाखाची अरे वा वा नवनवीन गोष्टी ऑनलाईन बघते ना तू एक काम कर या महिन्याचं एवढं आपलं लाईट बिल घर वाढ जे काय आपलं किरकोळ हप्ते आहेत ना तेवढं तेवढं भरून टाक नंतर मग बघू आपण खरंच घेऊ तुला बॅग घेऊ आपण काय तीस चाळीस रुपयाची भरती म्हणजे पैसे आले मला काय भरायला सांगता मी छान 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 म्हणजे तीस चाळीस रुपये ठेवण्यासाठी तुला दीड लाखाची पर्स पाहिजे आहो, काल तुम्हाला माझ्या मैत्रिणीचा मेसेज आला होता का हा आला होता मग आला मग तुम्ही काय रिप्लाय दिला काय नाही लगेच ब्लॉक करून टाकली तिला हा बर ठीक <laughs>